नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वामी समर्थ. अशा प्रकारे उंबरठ्याचे पूजन केल्याने त्या घरात माता धनलक्ष्मी सदैव वास करते. दाराच्या चौकटीच्या खालील लाकडाच्या किंवा दगडाच्या भागाला सामान्य भाषेत उंबरा किंवा उंबरठा, डेहरी असे म्हणतात. वास्तुशास्त्रात याचे खूप महत्त्व आहे. याबद्दल खास 5 गोष्टी आणि त्याचे 5 फायदे. वास्तू उपचार नंबर 1, वास्तूनुसार उंबरा किंवा उंबरठा भंगलेला किंवा तुटलेला नसावा. नंबर 2, विखुरलेला किंवा यादृच्छिक उंबरठा नसावा, यामुळे वास्तुदोष निर्माण होऊ शकतं. नंबर 3, दाराची चौकट उंबरा बळकट आणि सुंदर असावा. नंबर 4, बऱ्याच ठिकाणी उंबरा नसतो, हा एक वास्तुदोष असतो. कोणीही आपल्या घरात शिरकाव करताना आधी उंबऱ्याला पार करूनच घरात यावे लागते. धनप्राप्ती. नंबर 1, घराची स्वच्छता करून दररोज उंबऱ्याची पूजा करावी. ते दररोज नियमानं पूजा करतं त्यांच्या घरात लक्ष्मी कायमस्वरूपी वास्तव्य करते. नंबर 2, दिवाळीच्या व्यतिरिक्त काही विशेष प्रसंगी उंबऱ्यावर तुपाचा दिवा लावावा. असं केल्याने घरात लक्ष्मीचं येणं सोपं होणार. नंबर 3, एखाद्या खास प्रसंगी घराच्या बाहेर उंबऱ्याच्या जवळ स्वस्तिक बनवावं आणि हळद कुंकू वाहून निरांजन ओवाळावे. नंबर 4, देवाची पूजा केल्यानंतर उंबऱ्याच्या दोन्ही बाजूस सतिया किंवा स्वस्तिक बनवून त्याची पूजा करावी. सतियावर तांदूळाचा ढिगारा रचून त्यावर एक एक सुपारीवर कलावा ठेवावा. या उपायाने धनप्राप्ती होते. असं करू नये. नंबर 1, उंबऱ्यावर कधीही पाय ठेवून उभे राहू नये. नंबर 2, उंबऱ्यावर कधीही पाय मारू नये. नंबर 3, आपल्या पादत्राणांची घाण किंवा पायाची घाण उंबऱ्यावर स्वच्छ करू नये. नंबर 4, उंबऱ्यावर उभे राहून कोणाच्याही पाया पडू नये. नंबर 5, उंबऱ्यावर उभे राहून कोणाही पाहुण्यांचे स्वागत करू नये किंवा त्यांना निरोप देऊ नये. नेहमीच पाहुण्यांचे आतिथ्य घराच्या आतून आणि त्यांना निघण्याचा निरोप उंबऱ्याच्या बाहेरून द्यावा. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thanks for watching.